स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
अरे छत्रपति संभाजी महाराज के सम्मान में बजरंग दल मैदान में, अरे शंभू राजे के सम्मान में बजरंग दल मैदान में, बजरंग दल मैदान में, कबर आसमान में, बजरंग दल मैदान में, कबर आसमान में।
छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणीसाठी राहता येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं औरंगजेबाच्या विरोधात घोषणाबाजी करत नायब तहसीलदार हेमंत पाटील यांना निवेदन देण्यात आलं. बजरंग दल व विश्व हिंदू परिषद या कार्यकर्त्यांनी हातात भगवे ध्वज घेऊन घोषणा दिल्या. छत्रपती शंभूराजे के सम्मान में बजरंग दल मैदान में, बजरंग दल मैदान में, कबर आसमान में, एक धक्का और दो, औरंगजेब की कबर तोड दो इत्यादी आक्रमक घोषणाबाजी करत छत्रपती शिवाजी महाराज चौकात नायब तहसीलदार हेमंत पाटील यांना निवेदन दिलं. या निवेदनात म्हटलंय की धर्मवीर स- छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर हत्या केल्याचं वर्णन करता येणार नाही. अशा भयंकर यातनामय हत्या औरंगजेब याने केल्या. देशातील अनेक मंदिरांचा विध्वंस केला. हिंदूंचं मोठ्या प्रमाणावर बळजबरीने धर्मांतर केले. अशा क्रूर कर्म औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर हे स्वतंत्र भारत देशाच्या गुलामीचं व अनेक यातनेचं प्रतीक आहे. तर ही कबर पूर्णपणे कुठलेही नामोनिशान न ठेवता योग्य पद्धतीनं काढून टाकावी अशी मागणी निवेदनाद्वारे बजरंग दल व विश्व हिंदू परिषद यांनी केली आहे. ही कबर काढून न घेतल्यास विश्व हिंदू परिषद व बजरंग दल छत्रपती संभाजीनगरकडे कार सेवेसाठी कूच करतील व ही कबर काढून टाकतील असा इशारा या निवेदनाद्वारे दिला. यावेळी औरंगजेब व कबरीच्या प्रतिमा फाडत उपस्थित कार्यकर्त्यांनी हातोडा मारून नि- निषेध केला. या निवेदनावर विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा संयोजक प्रमुख योगेश मखाना, बजरंग दलाचे जिल्हा संयोजक शुभम मुर्तडक, तालुका संयोजक ईश्वर टिळेकर, दिनेश टाकेचा, मयूर चोळके, साई पानसरे, ज्ञानेश्वर पाडेकर, अनिकेत सोमवंशी, अविनाश दुपसे, दीपक भोसले, मंगेश सोनवणे, आकाश बावके, सागर पानसरे, विवेक जाधव, संदीप शेलकर, तेजस ढोमसे, रोहित तुटके व ओंकार थोरात आदींच्या या निवेदनावर सह्या आहेत.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल कार्यकर्ते तसेच सर्व हिंदू समाजातील शिवशंभू प्रेमी या ठिकाणी एका प्रमुख मागणीसाठी जमलेलो आहोत. ती प्रमुख मागणी म्हणजे धर्मद्वेष्टा आणि क्रूर क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर या Maharashtra च्या आपल्या मातीत नसता कामा. या कबरला हटवण्यासंदर्भात आज हे राज्यव्यापी आंदोलन विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून आम्ही या राहत्या शहरात करत आहोत. या औरंगजेबाची कबर हटवण्याचं प्रमुख कारण म्हणजे या औरंगजेबाने आमच्या छत्रपती शंभूराजांना चाळीस दिवस हालहाल करून मारलं. गुरु तेग बहादुरांना धर्माच्या आधारावर हालहाल करून मारलं. तसेच गुरु गोविंद सिंगांच्या दोन्ही चिरंजीवांना, दोन्ही मुलांना हाल हाल करून मारलं. आणि हे सगळे जे हाल झाले हे धर्माच्या आधारावर झाले. त्यांनी जिहाद स्वीकारला नाही, इस्लाम स्वीकारला नाही म्हणून त्यांना हाल हाल करून मारलं. आणि हा औरंग्या आपल्या Maharashtra वर, या Maharashtra च्या मातीवर एक कलंक आहे आणि हा कलंक पुसण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल म्हणून पुढच्या येत्या काळात ही कबर उखडून टाकणार. जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर ज्या प्रकारे आम्ही बाबरीचं त्या ठिकाणी तो ढाचा पाडला, त्याच प्रकारे औरंग्याची कबर उखडून एखाद्या नालीत गटरीत आम्ही वाहून देऊ. जय श्रीराम.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.